वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
कोरोनाच्या कार्यकाळामध्ये आपण बघितलं, अनेक लोकांचे व्यवसाय ठप्प झाले आणि आपल्याला घरामध्ये बसावं लागलं. परंतु बरेच जण असं म्हणतात की त्यानंतरही लोकांचे धंदे उभा राहिले नाहीये. आजही बरेच जण म्हणतात मार्केट डाऊन आहे, बरोबर आहे की नाही? परंतु या शब्दावर मी वैयक्तिक पत्रकार म्हणून समाधानी नाही. हे जरी खरं असलं की कोरोनाच्या काळापासून धंदे बुडालेले असतील, तरी सुद्धा तशा संकटाच्या काळात सुद्धा काही लोकांचे व्यवसाय चाललेले आहेत, हेही आपल्याला माहिती आहे, बरोबर आहे की नाही? तर हे व्यवसाय कोणाचे चालले, बरोबर आहे की नाही? आपण पाहिलं मेडिकलच्या व्यवसायाला मरण होतं का त्या काळात? नव्हतं ना. मेडिकल चालले म्हणजे व्यवसायाचा टेलरिंगच नाही, कुठलाही धंदा असू द्या, बरोबर आहे की नाही? टेलरिंगच्या काळात ज्या महिलांना टेलरिंग जमत होती त्या महिलांनी मास्क बनवले. त्या काळात मास्क किती गरजेचे होते. ज्यांना काळाची आणि वेळेची आणि भविष्याची समय सूचकता होती त्यांनी मास्क बनवले. या देशातल्या, या महाराष्ट्रातल्या, या जिल्ह्यातल्या अनेक महिलांनी ज्यांना टेलरिंगचं काम येत होतं त्यांनी मास्क बनवून मेडिकलवाल्यांना, दुकानवाल्यांना सप्लाय केले. लाखो करोडो रुपयाचा व्यवहार या मास्कमुळे झाला, बरोबर आहे? आम्ही रडत बसतो, काय करावं आता सगळं बंद आहे, जगावं कसं खावं कसं. परंतु त्या काळामध्ये ज्यांना कळालं की हीच ती संधी आहे की आपण मास्क बनवून सुद्धा करू शकतो. मॅडमने शिवले वाटते मास्क, बरोबर आहे की नाही? बरोबर आहे की नाही? तर सांगायचं तात्पर्य की आपण निगेटिव्ह न होता पॉझिटिव्ह असणं गरजेचं आहे, आहे का नाही? म्हणजे पॉझिटिव्ह काय आहे तर संकटाच्या काळात सुद्धा आम्हाला धंदे असे चालतील असे धंदे निवडावे लागतील. त्यासाठी आमची दूरदृष्टी लावणं काळाची गरज आहे. म्हणून ज्यांना काम पाहिजे असेल ते कामासाठी नोंदणी करा, ज्यांना प्रशिक्षण करायचे प्रशिक्षणासाठी नोंदणी करा, ज्यांना उद्योग व्यवसायाचे फॉर्म भरायचे तर ऑनलाईनचं काम आम्ही ऑलरेडी करतो या ठिकाणी, तर ते ऑनलाईनचे फॉर्म तुम्ही भरू शकता. PMEGP नावाची स्कीम आहे, CMEGP नावाची स्कीम आहे, कर्जाचे फॉर्म इथे आम्ही भरतो. माझी एक विनंती आहे आणि ती विनंती म्हणजे आपण कोणाचेही वासे मोजायचे नाही, कोणाची स्पर्धा करायची, बरोबर आहे? गायकवाड सर इथे किती कमवायले हे वासे नका मोजू. गायकवाड सरकडे काय स्किल आहे याचा उपयोग करा, बरोबर आहे की नाही? तुमच्याकडे काय स्किल आहे आम्ही त्याचा उपयोग करून पुढे चालू. आमच्याकडे काय स्किल आहे याचा उपयोग करून आम्ही तुम्हाला सोबत घेऊन पुढे चालू. म्हणून कोणीही असो, 99% लोक काय करतात, पाय ओढायचं काम करतात.
गायकवाड सरचा किती फायदा आहे, आल्ले मॅडमचा किती फायदा, यांना किती कमिशन भेटायला, त्यांना किती. त्यापेक्षा तुमच्या आर्थिक परिस्थितीला शून्यातून विश्व निर्माण करण्यासाठी हे लोक काय करू शकतात ही प्रेरणा लक्षात घ्या. आणि जर कुठली शाळा संस्था असेल तर मी पहिल्यांदा तोच विचार केला पाहिजे, पैसे कसे कमवायचे. अशी जर शाळा असेल तर तिथंच माझ्या मुलालाही केलं पाहिजे. खूप काही नॉलेज मिळालं, परंतु त्या ज्ञानाचा उपयोग जर त्याला जगण्यासाठी होत नसेल तर ते नॉलेज काहीच कामाचं नाही. बरोबर आहे की नाही? नॉलेज किंवा ती विद्या किंवा ते प्रशिक्षण आमच्या जगण्याच्या कामी येणं काळाची गरज आहे. ते जर आमच्या जगण्याच्या कामी येत नसेल तर मी 16वी, 17वी, 18वी शिकून त्याचा काहीच उपयोग नाही होणार. बरोबर आहे की नाही? मी माझ्या मुलीला सुद्धा ताणे मारतो कधी कधी की तू 5-6 हजाराचा जॉब करू नको, स्वतःचा व्यवसाय उभा कर. काळाची गरज आहे. व्यवसाय उभा करणं म्हणजे एक प्रकारची आर्थिक आझादी आणि आर्थिक क्रांती निर्माण करणं आहे. आज 5-6 हजारामध्ये आपण मजबुरीनं आपण लोकांच्या इथे काम करतो, ती आपली मजबुरी आहे.